नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर लवकरच रक्षाबंधन येणार आहे आणि त्याच्यासाठी स्पेशल अशा आपण दोन मिठाईचे प्रकार बनवलेले आहेत. तर इथे मी आधी नारळापासून मलाई बर्फी बनवलेली आहे आणि दुसरा आपण बनवले नारळ केसरचे लाडू. तर जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर आधी आपण मलाई बर्फी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी खोबरं घेतलंय आणि त्याचा काळा भाग पूर्ण काढून घेतलाय. साखर लागणार आहे, एक वाटी दूध, तूप घेतलंय आणि इथे मिल्क पावडर घेतलेली आहे मी. ड्रायफ्रुट्स घेतलेत, ऑप्शनल आहे, आणि आपण वेलची पूड घेतलेली. आता आपण हे सगळं खोबरं मिक्सरला छान वाटून घेणार आहे. तर जाड नाही राहिलं पाहिजे, अगदी बारीक असं पाहिजे आपल्याला खोबरं. तर तुम्ही बघू शकता छान असं वाटून घेतलंय मी आणि जे चंक्स राहिले ते काढून टाकायचे त्याच्यामध्ये. आता या दुधामध्ये आपल्याला हे मिल्क पावडर मिक्स करून घ्यायचे. तर मी इथे दहा दहा रुपयेवाले जे पाऊच मिळतात ते ॲड केलेले, तर दोन पाऊच बास होतात एक एक नारळसाठी. तुम्हाला जर आणखीन दाटसर हवा असेल तर आणखीन एखादा पाऊच तुम्ही मिक्स करू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आपण, कारण त्याच्यात गुठळी नाही झाली पाहिजे. आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवूया. तर जाड तळाचीच कढई घ्यायची आपल्याला, नाहीतर खाली लागू शकतं आपलं सगळं जे आपण बनवतोय ते. तर एक चमचाभर तूप घेतलेलं आहे मी आणि जे खोबरं आपण वाटून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करूया. आता फक्त एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचंय, खूप त्याचा रंग वगैरे बदलू द्यायचा नाहीये. आणि एक मिनिटभर परतून झालं की आपल्याला जे आपण दूध आणि मिल्क पावडर मिक्स करून ठेवली होती ते ॲड करायचे. आता हे सगळं एकजीव करून घेऊयात छान. तर खूप सोपी आहे मंडळी बनवायला ही रेसिपी, खूप अशी अवघड नाहीये. फक्त प्रमाण व्यवस्थित घ्या, म्हणजे ती बनेल पण व्यवस्थित आणि नुकसान नाही होणार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आता याला दाटसर होईपर्यंत आपल्याला छान त्याला ढवळून घ्यायचे, लागू द्यायचं नाहीये खाली. तुम्ही बघू शकता आता थोडंसं दाटसर होत आले. आता आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करूयात. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटी घेतलेली होती, त्याच्यातली पण मी थोडीशीच घेतली आहे साखर, कारण मी दुसऱ्या मिठाईसाठी पण ह्यातली साखर वापरणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि साखर ॲड केल्याच्या नंतर ते सगळं मिश्रण परत पातळ होणार आहे. तर ते पूर्ण दाटसर होईपर्यंत आपल्याला गॅसवरतीच ठेवायचे. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करून घ्यायचे.
आणि थोडंसं जपून करायचंय कारण त्याच्या शिंतोडे खूप उडतात, तर भाजू शकतं, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित त्याला जपून सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही बघू शकता आता छान दाटसर असं आपलं झालंय ते मिश्रण. तर याच्यापेक्षा आणखीन थोडंसं दाटसर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता, पण नंतर नंतर ती ड्राय होत जाईल मिठाई, त्याच्यामुळे मी ह्या स्टेपलाच आता गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड ऍड करायची आहे सगळ्यात शेवटी. तर इथे मी एक डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप थोडंसं घालतीये आणि त्याला छान ग्रीस करून घेऊयात आपण. तर माझ्याकडे हा डब्बा आहे, म्हणजे फ्रीजमध्ये मी ठेवते ते भाज्यांसाठीचा डब्बा आहे तो. जर तुमच्याकडे असं काही नसेल भांडं, चौकोनी डब्बा नसेल किंवा चौकोनी कुठलं भांडं नसेल तर तुम्ही सरळ सरळ आपल्या एका ताटामध्ये तुपाचा हात लावून त्याच्यामध्ये पण हे मिश्रण ऍड करून ठेवू शकता. आता हे सगळं काढून घेऊयात आपण डब्यामध्ये आणि पसरवून घ्यायचंय व्यवस्थित. आता याच्यावरून आपल्याला सगळे ड्रायफ्रुट्स ऍड करायचे आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ऍड करा, नाही जरी केलं तरी काहीच हरकत नाही. आणि आता हे सगळं व्यवस्थित ऍड करून झाल्याच्या नंतर आपण हे आपण फ्रीझरला ठेवायचे. तर मी आता हे फ्रीझरला ठेवलं नव्हतं, खाली नॉर्मल फ्रीजमध्ये खालीच ठेवलेलं होतं एक पंधरा मिनिटं. तर एक अर्धा तास जर तुम्ही ठेवलं तर व्यवस्थित असे बर्फीचे पीस निघतील त्याचे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसते आपली मिठाई. आता आपण पीस करून घेऊया. तर इथे मी फक्त पंधरा मिनिटच ठेवल्यामुळे ती अजूनही बऱ्यापैकी सॉफ्टच आहे. तर अर्धा तास तरी तुम्ही त्याला फ्रीझरमध्येच ठेवा, तर व्यवस्थित त्याचे पीस पडतील. पण चवीलाही खूप भारी होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली बर्फी दिसतीये आणि तोंडात टाकता पटकन ही विरघळणार आहे. तर आता आपण दुसरी रेसिपी बघूयात. तर इथे मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, ड्रायफ्रुट्स आहेत, साखर, दूध, वेलची पूड घेतले, केसर घालून दूध ठेवलेलं आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला. आता आपल्याला हे फक्त खोबऱ्याचा खीस कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे फक्त अर्धा मिनिट, आणि मग आपल्याला दूध ऍड करायचे त्याच्यामध्ये. तर खोबऱ्याचा खीस ते दूध पूर्णपणे शोषून घेईल. एक वाटी खोबऱ्याचा खीस आहे तर त्याला मी पूर्ण एक वाटी दूध वापरलेलं आहे. आता साखर ऍड करूयात आपण त्याच्यामध्ये.
आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून घेऊया. आता एकजीव झाले की आपल्याला केसरचं जे दूध बनवलं होतं आपण ते ऍड करूयात. छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर केसरचं जर तुम्ही दूध ऍड केलं तर त्याला रंग एकतर खूप छान येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेस्टही खूप छान लागते त्याची. आता ड्रायफ्रुट्स ऍड करूयात आपण. तर ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा आणखीन जर काही हवे असेल तर आणखीन ॲडिशनल सुद्धा करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता आपल्याला एक चमचा एवढं तूप घालायचंय त्याच्यामध्ये. परत एकदा सगळं मिक्स करून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पूड घालायची. तर सगळ्यात शेवटी शक्यतो वेलची पूड वापरा, त्याने टेस्ट बराच वेळ टिकून राहतो त्याच्यामध्ये. जर खूप आधी तुम्ही वेलची पूड घातली तर नंतर मग त्याची चव कमी कमी होत जाते. आता तुम्ही बघू शकता चमच्यावरून ते पडत नाहीये लवकर. तर अशा अशा याच्यामध्येच आपल्याला हे हवंय. आता मिक्स करूयात एकदा वेलची पूड घातल्याच्या नंतर. आणि आता हे पसरवून ठेवायचं आपल्याला कढईमध्येच आणि थंड होऊ द्यायचे. तर आता इथे बऱ्यापैकी हे कोमट झालेलं आहे आणि आता त्याचे छोटे छोटे छान असे आपण लाडू वळून घेऊया. तर इथे आणखीन एक म्हणजे खोबऱ्याचा खिस मी आणखीन एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ते लाडू मी घोळवून घेते. तर हे पण ऑप्शनल आहे, ते फक्त छान दिसावे यासाठी मी करते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करा, नाही जरी केलं तरी काहीच हरकत नाही, म्हणजे एवढा असा काही फरक नाही पडणार आहे टेस्टमध्ये. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही खूप मस्त लागतात. तर पाहिलं ना किती सोपे आहेत लाडू करायला. तर अशाच अगदी सोप्या पद्धतीने आपण अशा दोन मस्त मिठाई बनवलेल्या आहेत, एक मलाई बर्फी आणि एक नारळ केसरचे लाडू. तर अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे आणि साहित्य पण जेमतेम आहे, म्हणजे खूप अवघड असं काही नाहीये. तर या रक्षाबंधनला नक्की या रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्या भावासाठी घेऊन जावा. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीज चे व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. तर पुन्हा भेटूयात आपण अशाच आणखीन एखाद्या रेसिपी सोबत.